मा,श्री अमोलजी पाटणकर यांच्या वाढदिवसानिमित्त कारंजात फळ वाटप. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे कार्यकारी सचिव अमोलजी पाटणकर यांचे नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी वाढदिवसानिमित्त अपंग महाविद्यालय वृद्धाश्रम येथे फळ वाटप व बिस्किट वाटप करण्यात आला. आयोजक राम देशमुख, अक्षय जगताप तसेच मंगेश कडेल, विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे जिल्हा उपाध्यक्ष, समस्त कार्यकर्ता सदस्यसह नितीन गढवाले, श्री राम नवमी उत्सव समिती मंडळ तसेच सर्व मित्रप्रेमी अमोलजी पाटणकर मित्र मंडळ कारंजाच्या वतीने अपंग महाविद्यातील विद्यार्थ्यांना फळ वाटप, बिस्किट वाटप करून अमोलजी पाटणकर यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य लाभो तसेच उत्तरी उत्तर त्यांची प्रगती हो अशी ईश्वराकडे प्रार्थना केली व त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन अपंग महाविद्यालय व वृद्धाश्रमातील महिला पुरुषांना छोट्याखानी त्यांना मदत देऊन त्यांच्यासोबत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वृद्धाश्रमाचे व अपंग महाविद्यालयातील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, व्यवस्थापक, विद्यार्थी व वृद्धाश्रमातील महिला पुरुषांचा सहभाग होता. माननीय अमोलजी पाटणकर यांच्या वाढदिवसानिमित्त टिपलेले काही दृश्य पाहूया. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.